नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Learn With Me आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत क्लास सिक्सचा तेरा ऑक्टोबरला होणारा पॅटचा पेपर दोन हजार पंचवीस सव्वीसचा. ओके विद्यार्थी मित्रांनो, पॅटचा पेपर मी हजार पर्सेंट गॅरंटी घेतो, हाच पेपर तुम्हाला परीक्षेमध्ये बघायला मिळणार आहे. याचा PART - one होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. समोरचा पार्ट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करू. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे जो जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सगळ्यात पहिले नोटिफिकेशन भेटून जाईल. हे बघा, इथं इंग्रजी तृतीय वर्ष वर इयत्ता पाचवी प्लस दोन हजार पंचवीस सव्वीसचा हा पेपर होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, फर्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, read and write the passage carefully. तुम्हाला केअरफुली पॅसेज रीड आणि त्यानंतर त्यावर ॲक्टिव्हिटी दिली आहे, ती ॲक्टिव्हिटी सॉल्व करायची. एक पॅरेग्राफ दिला आहे क्वेश्चन नंबर दोनमध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, sing any poem from unit one two three my English book five with action. Okay, sing करायची आहे. हां, तर मग तुम्ही राईट डाऊन इथं करू शकता. तर बघा, मी पोएमचं इथं नाव टाकलं, पोएम नेम टाकलं वेकअप म्हणून, आणि एक पोएम राईट केली मी ना. ओके, ही तुम्ही poem as it is write करू शकता. यासाठी क्वेश्चनमध्ये आले मार पाच मार्क दिलेले आहे. ओके, त्यानंतर arrange the following sentences in correct order, म्हणजे तुम्हाला करेक्ट ऑर्डरनुसार हे सेंटेन्सेस लावायचे आहे. इकडे तिकडे दिले बघा, इथं हे इकडे तिकडे दिलेले आहे. तुम्ही इथं आन्सर इथं आपलं करेक्ट होईल, हे अरेंज करायचे, हा याचं बरोबर उत्तर होणार आहे. Okay fine. Question number दोन, complete the table. Table complete करायचं आहे. Group answer, group B. Okay, days days किती झाले हे तुम्हाला कंप्लीट करायची ॲक्टिव्हिटी. हे तुम्ही आन्सर तुम्हाला दिलेलं आहे, हे तुम्ही एकदा बघून घेसाल. क्वेश्चन नंबर पाचमध्ये दिले आहे do as direct, म्हणजे ग्रामरचा भाग येतो थोडासा. Read the situation and write the appropriate responses. हे तुम्हाला रिस्पॉन्स दिलं आहे, तुम्ही वाक्यामध्ये बरोबर फिल करायचं आहे. Okay, an elder brother said I am sorry I broke the glass. Answer काय, नेवर माइंड. इथं नेवर माइंड होतं, इथलं इथं नेवर माइंड होतं, इथं आपण इथं नेवर माइंड घेतलं. Okay, a friend request help me with his sums. Blank आहे, I will help you. Of course, of course उत्तर येईल इथं. I most said bring a glasses water, I I will bring it now. Answer आहे sure, sure. Okay, match B म्हणजे तुम्हाला पेअर दिलेलं आहे, त्या मॅच करायच्या आहे तुम्हाला. ओके, त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स येतो. क्वेश्चन नंबर सिक्समध्ये तुम्हाला फ्रेसिंग क्वेश्चन्स येते. Complete the following sentences meaning using the make in meaningful questions. Okay, sentence दिले आहे, त्याला तुम्हाला जे शब्द दिले ते यूज करून मिनिंगफुल पण असेल. आर you, answer आहे हॅप्पी, इथलं हॅप्पी इथं आलं. ओके, त्यानंतर has he got his, he he got, त्याला मिळाली काय, त्याची पेन्सिल मिळाली, ही pencil. Okay, do you do they fill in the blank आहे play cricket. Okay, did do they play cricket, तुम्ही क्रिकेट खेळसान. ओके, हे झाले आन्सर. विद्यार्थी मित्रांनो, हा झाला PART - one. आता PART - two आपणच लवकरच अपलोड करूया. या पार्ट वनला चांगला रिस्पॉन्स द्या, PART - two लवकर अपलोड करतो आणि हाच पेपर तुम्हाला शंभर टक्के परीक्षेमध्ये येणार आहे. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.